भाजप पदाधिकाऱ्यावर हल्ला झालाय. काही Social मीडियावर पोस्ट केल्याच्या वादातून हल्ला झाल्याचा सध्या आरोप करण्यात येतो, काय म्हणणं आहे?
याविषयी सर्वप्रथम ज्या कुणावरती आता तुम्ही म्हणताय म्हणून भाजपचा कुणाचा काय हे आम्हाला माहीत पण नाही आहे. आणि अशा प्रकारे जर कुठे काय डोंबिवली सुशिक्षितांच्या शहरात असं काय होत असेल तर हे सर्वप्रथम अतिशय निंदनीय बाब आहे. अशा प्रकारचा कुठल्याही प्रकार होताच कामा नये. आणि त्यात आता निवडणुकीचा कालावधी आहे आणि अशा प्रकारे अशा प जर घटना होत असतील तर मी पोलीस डिपार्टमेंटला, गृह खात्याला अतिशय नम्रतापूर्वक विनंती करतो आहे की आपण याचा छेडा लावावा, जेणेकरून ह्या निवडणुकीच्या काळात असे प्रकार होताच कामा नये. आणि आदरणीय गृहमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की याचा सखोल तपास करून त्याचा शोध घ्यावा आणि ते वास्तव काय आहे ते लोकांसमोर यावं.